भक्तीचा सर्वोच्च आदर्श हा फक्त कथा नाहीतर आईच्या भावनांनी बाळाच्या संस्कारांचं जग बदलू शकतं याचं जिवंत उदाहरण आहे. नमस्कार, माता रो गर्भसंस्कारमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एका दिव्य मातृत्व कथेबद्दल, श्रावण कुमाराचे गर्भसंस्कार, सेवा, भक्ती आणि समर्पणाची अद्भुत प्रेरणा. श्रावण कुमार म्हणजे केवळ एक आदर्श पुत्र नाहीतर तो आईच्या पवित्र गर्भसंस्काराचं तेजस्वी प्रतीक आहे. श्रावणाच्या आईवडिलांनी सात्विक आणि भक्तिमय जीवन जगलं होतं. आईने गर्भधारणेपूर्वी देवाला एक संकल्प केला, मला असा पुत्र देजो आमचं वृद्धापकाळातही प्रेमाने पालन करेल. आईचा तो विचारच तिच्या गर्भातील बाळाचं भविष्य ठरवतो, कारण गर्भात आई जे विचार करते त्या भावना बाळात मुरतात. श्रावणाची आई रोज सकाळी प्रार्थना करायची, साधं पण सात्विक अन्न खायची. ती म्हणायची, मी जे काही खात आहे ते माझ्या बाळाचं शरीर आणि मन घडवतंय. अशा शुद्ध अन्नातून निर्माण झालं प्रेमळ, शांत आणि संवेदनशील बालक श्रावण. श्रावण कुमाराचा जन्म भक्तीच्या वातावरणात झाला. तो लहानपणापासून आईवडिलांची सेवा करायचा. त्याच्या प्रत्येक कृतीत शांती, संयम आणि कृतज्ञता दिसायची. हा स्वभाव कोण शिकवतो? तो शिक्षणानं नाही, गर्भसंस्कारानं येतो. श्रावण कुमाराची कथा आपल्याला शिकवते की आई वडिलांची सेवा म्हणजेच सर्वात मोठं पूजन. त्याने आंधळ्या आईवडिलांना खांद्यावर बसवून तीर्थयात्रा घडवली. हा भाव त्याला गर्भातच मिळाला होता, त्याच्या आईच्या विचारांत, भक्तीत आणि ममतेतून. माता, तुम्हीही बाळाला रोज सांगू शकता, तू आमचं बाळ प्रेमळ आहेस, तू आईवडिलांचा सन्मान करशील. हे शब्द बाळाच्या चेतनेत संस्कार बनतात. श्रावण कुमार कधीही रागावला नाही, कधी तक्रार केली नाही, कारण त्याच्या मनात विनम्रता होती. अशी वृत्ती आईच्या शांततेतून तयार होते. गर्भवती आई जशी शांत राहते तसंच बाळाचं मनही संतुलित बनतं. श्रावण कुमार नेहमी देवाला म्हणायचा, माझ्या आईवडिलांचा आनंद हाच माझं यश आहे. हीच खरी आत्मिक शक्ती आहे. माता, तुम्हीही रोज प्रार्थना करा, देवा माझं बाळ सर्वांच्या सुखासाठी जगो आणि श्रद्धा कायम ठेवू दे. माता, आजच्या काळात आपल्याला श्रावणासारख्या मुलांची गरज आहे, ज्यांना पालकांचा सन्मान, सेवा आणि संवेदनशीलता माहीत आहे. तुम्ही श्रावणाच्या आईसारखा भाव ठेवा, प्रेमसंयम आणि भक्तीने भरलेला. तुमचा प्रत्येक विचार म्हणजे तुमच्या बाळाचं भविष्य आहे. श्रावण कुमाराची कथा केवळ पुराण कथा नाही, ती मातृत्वाची शिकवण आहे की बाळाच्या गर्भसंस्कारात देवत्व रुजवायचं असेल तर आईनं आपल्या मनात सेवा, श्रद्धा आणि प्रेम ठेवावं. प्रिय माता, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि aaroh Garbhsanskar चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू आणखी एका दिव्य मातृत्व कथेसोबत.